राज्यातील भ्रष्टाचार आणि गैरव्यवहारावर आवाज उठवणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचे पती अनिश दमानिया यांची राज्य सरकारच्या महत्त्वाच्या थिंक टँकमध्ये नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर इन्फॉर्मेशन या संस्थेच्या मानद सल्लागारपदी त्यांची वर्णी लागली आहे. मित्रा ही संस्था राज्याच्या शाश्वत विकासासाठी धोरण ठरवण्याचं काम करते. ही नियुक्ती जाहीर झाल्यानंतर अंजली दमानिया यांच्यावर टीका सुरू झाली होती. या टीकेला अंजली दमानिया यांनी सडेतोड उत्तर देत पतीच्या निवडीमागील संपूर्ण घटनाक्रम सांगितला आहे. भ्रष्टाचार विरोधी नेहमी आक्रमक भूमिका घेणाऱ्या अंजली दमानिया सरकारमधील विविध गैरव्यवहार उघड करत आले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणी देखील ठाम भूमिका घेतली होती. आता त्यांच्या पतींचीच राज्य सरकारच्या समितीत नियुक्ती झाल्यामुळे काहींनी त्यांच्यावर टीका सुरू केली आहे. या टीकेला उत्तर देण्यासाठी अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. पत्रकार परिषदेत बोलताना अंजली दमानिया म्हणाल्या, मी देशासाठी व महाराष्ट्रासाठी काम करते. आता माझे पती देखील देशासाठी व महाराष्ट्रासाठी काम करणार आहेत. त्यांच्याकडे पाच पदव्या आहेत. त्यांच्या कामाचा अनुभव पाहून सरकारनं त्यांना हे सल्लागार पद स्वीकारण्याची विनंती केली होती, जी अनिश यांनी स्वीकारली. दोन पत्रकारांनी या नियुक्तीचा चुकीचा अर्थ लावून खळबळ उडवून देण्याचा प्रयत्न केला, असा आरोपही अंजली दमानिया यांनी केला. अंजली दमानियांच्या पतीला राज्य सरकारकडून काहीतरी मिळालं आहे असं चुकीचं चित्र निर्माण केलं गेलंय. मात्र वास्तव असं आहे की माझे पती त्यांच्या कर्तृत्वाच्या जोरावर या पदावर पोहोचले आहेत.